नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, गुरुवार स्पेशल आहे आणि एक स्वतःसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करू द्या. माझा व्हिडिओ संपेपर्यंत तोंडावरची स्माईल नाही गेली पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि ज्या ज्यावेळी उदासीनतेमध्ये जाल, विचाराच्या चक्रामध्ये गुंफाल, त्यावेळी एकच वाक्य आठवत जा की आपली एक स्माईल आपल्याला विचारचक्रातनं बाहेर आणते. तर जरूर स्माईल स्वतःला कायमस्वरूपी देत जा. चला, आता होळी भाग तुम्हाला कालचा आवडला. होळी भाग 2 स्पेशल काय करू शकतो आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी उपाय म्हणजे आपलं आयुष्य सुखकर बनेल. आता या 5-6 गोष्टी जर तुम्ही होळीमध्ये दहन केल्या किंवा अर्पण केल्या होलिका मातेला, तर तुमच्या जीवनामध्ये काय बदल होऊ शकतो, कोणत्या अडचणी दूर होऊ शकतात हे आपण बघूया. त्याआधी जवळजवळ प्रत्येक ठिकाणी होळी ही असतेच. गावात एक तरी होळी असते किंवा तुमच्या अपार्टमेंट असतील, काय असतील, थोड्या थोड्या अंतरावर होळी ही आपल्याकडं महाराष्ट्रात सगळीकडं होतच असते. तरीही जर कुणाच्याकडं होळी होत नसेल तरी सुद्धा घरामध्ये आपण एखादा मातीचा मोठा दिवा किंवा मातीचं मोठं भांडं किंवा काही जे तुमच्याकडं असेल ते घ्यावं आणि त्यामध्ये 5 झाडांची लाकडं, छोटी छोटी चंदनाचं लाकूड हे करून कापूर आणि देशी गाईचं तूप यांना ती होळी प्रज्वलित करावी. थोडासा शेणकुटाचा तुकडा सुद्धा घालावा आणि मग तुम्ही यामध्ये अर्पण केलं तरी चांगले चालेल. रांगोळी काढून सुशोभित करावं तिला. जे आपण बाहेरच्या होळीला करतो ते सगळं आपल्या घरात होळीला केलं तरीही चालतं. ज्या भागातली जी पद्धत, जी तुमच्या घराण्यात पद्धत चालू असेल ती करा. नवीन काही करू नका, जुनं काही सोडू नका आणि नवीन काही करू नका. या पद्धतीनं हे करा. चला, या वस्तू जर आपण अर्पण केल्या तर आपल्याला सुखी जीवनाला सुरुवात होते होळी पौर्णिमेपासून. तर काय करायचंय, काय अर्पण करायचंय, त्याच्या मागचा उद्देश काय हे आपण बघूया. तर होळीमध्ये चंदन, कापूर, चंदनाचं लाकूड, कापूर, शेणकूट, गहू, काळे तीळ, होमाची सामुग्री, लवंग, खोबरं ओलं, गूळ, पान आणि तांदूळ या गोष्टी जर आपण होलिकामध्ये टाकल्या, आपल्या जेव्हा होळी प्रज्वलित होती त्यावेळी त्याच्यामध्ये अर्पण केल्या तर आपल्याला काय काय सुख मिळतं त्यापासून किंवा काय आपल्याला दूर होतं आणि त्याच्यापासून पुढं काय करायचंय हे आता बघूया आपण. पण त्याआधी उद्या आहे 7 तारीख. उद्या सारिका लाईफस्टाईलला धमाका ऑफर आहे गिफ्टची. 400च्या वेगळ्या साड्या आहेत आणि 500-600च्या पुढच्या साड्यांवर वेगळे गिफ्ट आहे. वुमन डेचं गिफ्ट कोणी जाऊ देऊ नका. जेवढ्या जणांना बुकिंग करता येईल उद्या ऑनलाईन तेवढ्या जणांनी ऑनलाईन बुकिंग करा.
तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला बघूया आपण की काय काय घातल्यावर काय काय होतं. जर आपण चंदनाचं लाकूड अर्पण केलं तर भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि घरातलं दारिद्र्य नष्ट होतं असं मानलं जातं. म्हणून चंदनाचं लाकूड जरूर होलिका दहनामध्ये अर्पण करावं. दुसरी गोष्ट येते कापूर. तर कापूर जर आपण होळीमध्ये आपण अर्पण केला, होळीमध्ये आपण अर्पण केला कापूर, तर आपल्या लग्न न ठरणे किंवा लग्नातल्या अडचणी, पती पत्नीचं न पटणे, शुक्रग्रह मजबूत होतो. कापूर आपण होलिका दहनमध्ये होलिका मध्ये दहन केला तर. दुसरं येतं शेणकूट. शेणकूट हे किंवा जरूर कुठं गोळे मिळतात, कुठं शेणकूट मिळतं, कुठं काय मिळतं, जे काही असेल ते तुम्हाला माहिती आहे गोमातेच्या शेणकुटाला किती महत्त्व आहे ते. त्यामुळे शेणकूट जर आपण त्यामध्ये अर्पण केलं तर आपल्याला, आपल्या पूर्ण परिवाराला, आपल्या पूर्ण सुख, शांती, आनंद किंवा एकत्र राहणं या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. एक आनंदाची चाहूल आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे होळीमध्ये जरूर शेणकूट सुद्धा दहन करावं. दुसरी गोष्ट येते ते म्हणजे तांदूळ. तांदूळ हे अन्नपूर्णा मातेचे प्रतीक आहे. त्यामुळे तांदूळ जर आपण होळीमध्ये दहन केले तर आपल्या घरात सदा न कदा अन्नपूर्णेचा वास राहतो. आपल्या घरामध्ये स्वयंपाक सुग्रास होतो. आपल्या घरामधला किराणा हा टिकून राहतो आणि कधीही त्या घराला कमी पडत नाही. अन्नपूर्णा माता प्रसन्न होते, म्हणून तांदूळ आपण यामध्ये अर्पण करावे. विड्याचं पान. विड्याचं पान हे शुभ लक्षण आहे. आपण प्रत्येक गोष्टीसाठी त्याला शुभ मानलं जातो. त्यामुळे बुध ग्रह आपल्यावर प्रसन्न होतो. लक्ष्मी मातेला सुद्धा पानाची आवड आहे, मारुती रायाला पानाची आवड आहे. त्यामुळे जरूर पानाचा विडा, एक सुपारी ठेवून पानाचा विडा हा होलिकेमध्ये जरूर दहन करावा. गहू हे गुरुग्रहाचं प्रतीक येतं आपल्याकडं आणि नवीन आलेलं धान्य म्हणून गहू किंवा गव्हाची लोंबी ही त्यामध्ये अर्पण करावी. यामुळे आपला गुरुग्रह प्रसन्न होतो. लग्न ठरत नसेल तर लग्न ठरतं. बुद्धिहीन माणसाला सुद्धा बुद्धी येते. एवढी पावर ही त्या होळीमध्ये अर्पण केलेल्या गव्हामध्ये असते. त्याचप्रमाणे गुळ. गुळ हा एक मंगलाचं प्रतीक, मंगळ ग्रहाचं पण प्रतीक आहे आणि एक गोडवा, दोन्ही गोष्टी. आपण पुरणपोळी पण घालत असतो त्याच्यामध्ये, तर पुरणपोळीपेक्षा हे छोटे छोटे तुकडे तुकडे करून जर नेले तर अन्नाचं नुकसान होणार नाही आणि पुरणपोळी तुम्ही कुठल्या तरी गरीबाला देऊ शकता.
त्यामुळे त्याच्यावर मी हे काढलेलं आहे की हे थोडं थोडं एक एक चिमट सगळं घ्यायचे आपल्याला. एकच चिमट गहू घ्यायचे, एकच चिमट तांदूळ घ्यायचे, एकच चिमट घ्यायचे, म्हणजे वाया त्याच्यातलं काही जाणार नाही. पुरणाची पोळी ही कुणाला तरी दान करून टाका, होळीमध्ये नका जाळू आणि नको त्याचे हे करू. त्याचप्रमाणे लवंग जरी आपण अर्पण केली तर आपल्या घरादारावरची दृष्ट बाधा या सगळ्या गोष्टी किंवा करणी, भानामती, जादूटोणा, ब्लॅक मॅजिक हे जे जे येतं ते लवंग आपण अर्पण केल्यावर सर्व काही निघून जातं घरातलं, असं शास्त्र सांगतं. त्यामुळं या सगळ्या सामुग्री व्यवस्थितपणे काळे तीळ अर्पण केले तर शनी प्रसन्न होतात, महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या घरावर शनीची छाया कमी पडते किंवा वाईट अकाल मृत्यू या गोष्टींची छाया आपल्या घरावर कमी पडते. म्हणून तीळ, खोबरे, कापूर, शेणकूट आणि तांदूळ यातही गोष्टी जरुरात जरूर या होळीमध्ये दहन कराव्यात. त्याचप्रमाणे सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. एकदा चंदनाचं लाकूड, कापूर, शेणकूट, गहू, काळे तीळ, होमाची सामुग्री, जर तुम्हाला थोडीशी होमाच्या सामुग्रीचे पुढे हे देवाचं सामान मिळतं तिथं सगळे मिळत असतात, तर थोडीशी होमाची चिमट भरती पावडर सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. लवंग, सुकं खोबरं, गूळ, पान आणि तांदूळ एवढ्या सगळ्यातला एक एकच चिमट आपल्याला होलिकेमध्ये दहन करायचं आहे. आता किती वाजता करू शकता, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तर रात्री 10:45 हा सगळ्यात चांगला मुहूर्त आहे उपाय करण्यासाठी. तुम्ही पहिल्यांदा जाऊन होळीला प्रदक्षिणा घालून पाणी हे करून येऊ शकता, नैवेद्य वगैरे दाखवून येऊ शकता, पण उपाय जो करायचा आहे आपल्याला तो रात्री 10:45 करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा त्या दिवशी जरी 10 वाजे 11 वाजेपर्यंत होलिका जर शांत झाली असेल तर त्याच्यातली राख ही आपल्या घरी आणायची आहे. काल पण राखेचे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत, आज पण सांगते की होळीच्या दहनामधनं निघालेली राख ही फार पॉवरफुल असते निगेटिव्ह एनर्जी जवळ न येण्यासाठी. त्यामुळे आपल्या घराच्या अवतीभोवती ती राख टाकावी. आपली फॅक्टरी असेल, दुकान असेल, आपलं काय असेल, सगळ्याच्या कडेला ती राख चिमट चिमट टाकावी. आपल्या हिरव्या कापडामध्ये किंवा हिरव्या एखाद्या कागदामध्ये चिमूटभर भरून ती आपल्या पर्समध्ये ठेवली तरी सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. हिरव्या कापडाच्या किंवा कागदामध्ये थोडीशी घालून जर तिजोरीमध्ये ठेवली किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो, सोनं नाणं ठेवतो त्या ठिकाणी ठेवली तरी भरभराट होते. त्याचप्रमाणे अन्नामध्ये म्हणजे जे आपण वर्षाची धान्य भरतो त्यामध्ये एखादी पुडी बांधून जर आपण अन्नधान्यामध्ये ती राख ठेवली तर अर्थातच आपल्याला ते काही कमी पडत नाही, भरभरून आपल्याला सर्व काही मिळतं. तर चला, हा होता होळी भाग 2 स्पेशल. कशा वाटले तुम्हाला उपाय, काय काय करणार आहात तुम्ही तर याबद्दलचा. परत हा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण उद्या 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला वुमन डे स्पेशल साड्यांचा सेल बघायला यायला विसरू नका. Tata bye bye.